जिलेबी म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं, पण ह्या जिलेबी जर आपण बाहेरून आणल्या असतील खूप गोड असतात त्या. पण यासाठी मी एक उपाय शोधला, घरीच जिलेबी बनवली, कुरकुरीत छान झटपट तयार होतात. तर चला तर मग रेसिपी बघूया. सर्वात आधी घेतली पाक तयार करायचा आहे तर एक भांडं घेतलं रुंद असं की जेणेकरून आपल्या जिलेबी त्यामध्ये पूर्ण भिजतील आणि याच्यामध्ये एक कप साखर घालून घेतली. वजनी प्रमाण बघायला गेलं तर दोनशे चाळीस ग्रॅम आणि याच्यामध्ये साखर भिजेल इतपत पाणी घातलं म्हणजे अर्धा कप पाणी. याच्यामध्ये फ्लेवरसाठी इलायची घातली एक आणि गॅस चालू करून उकळी येऊ दिली. एक दोन मिनिटांमध्ये आपला पाक ना चिकटसा व्हायला लागला. लक्षात ठेवा, इथं आपल्याला तारवाला पाक बनवायचा नाहीये, हलकासा चिकट होईल तेवढा पुरेसा आहे आपल्यासाठी जिलेबी डीप करून सोक होण्यासाठी. आता बनवूया आपलं बॅटर. साइड बाय साइड मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथं मी घेतलं होतं एक कप मैदा आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि थोडं थोडं करत पाणी घालून बॅटर आपण तयार करून घेऊ. एका वेळेस खूप जास्त पाण्याचा वापर करू नका, नाहीतर आपलं जे बॅटर आहे ते पातळ होईल आणि जिलेबी व्यवस्थित आकार पकडणार नाही. तर थोडं थोडं पाणी घालत इथं बॅटर बनवून घेतलं. जसं आपलं डोशासाठी बॅटर असतं त्या प्रमाणामध्ये इथं मी पाणी घालून बॅटर बनवून घेतलेलं आहे. आणि आता आपण इथं इन्स्टंट बनवतोय तर फर्मेंटेशनसाठी इथं मी इनो घालते. तर हाफ टेबल स्पून इथं मी इनो वापरला आहे. तुम्हाला इनो नसेल घालायचा तर वन टी एस पी तुम्ही इथं सोड्याचा वापर करू शकता, जो आपल्या घरी खायचा सोडा असतो तो. बॅटर आपलं छान तयार झालेलं आहे, फर्मेंट झालेलं आहे. याच्यामध्ये आता थोडासा आपण फूड कलर घालूया, कारण आता इथं आपण ज्यावेळेला पाक बनवला त्यावेळेला आपण कलर घातला नव्हता, कारण जर थोडा शिल्लक राहिला इव्हन तर मला तो इतर कशामध्ये तर वापरता येईल, यासाठी मी त्याच्यामध्ये कलर वापरला नव्हता, तर बॅटरमध्ये कलर वापरलेला आहे. आता आपण जिलेबी पाडायची तयारी करू. तर एका ग्लासमध्ये पायपिंग बॅग घालून घेतली आणि याच्यामध्ये मी आता घालून बॅटर जिलेबी पाडणार आहे. पण आता समजा तुमच्याकडे पायपिंग बॅग नाही तर आता आपल्या घरी दुधाची पिशवी येते, नाहीतर दुसऱ्या कशाची पिशवी येते, त्याला छोटंसं त्रिकोणी करा पिशवी आणि त्याला होल करून जिलेबी पाडून घ्या. खूप छान जिलेब्या पडतात त्याने. आता माझ्याकडे होती म्हणून मी त्याचा वापर केला. आणि जिलेबी तळण्यासाठी हे असं पसरट पॅन घ्या आणि त्याच्यामध्ये तेल घालून मग तळायला ठेवा. तेल छान गरम झालं होतं. गरम झाल्यानंतर जिलेबी जितक्या हा बसतील तितक्याच घाला, खूप जास्त गर्दी करू नका आणि व्यवस्थित जिलेबी पाडून घ्या. आता एक राव की तुम्ही आता आकारावर जाऊ नका, जिलेबीचा आकार थोडासा वेडावाकडा झालाय म्हणून, कारण आपण पायपिंग बॅगचा वापर करतोय तर थोडंसं होणारच. आणि आलटून पलटून जिलेबी ह्या छानशा भाजून घ्या, तेलामध्ये तळून घ्या. आणि तोपर्यंत आता आपण जो पाक बनवून ठेवला होता तो थोडासा ग-, हलका गरम थंड झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आता ह्या डायरेक्ट जिलेबी सोडून द्यायच्या. जिलेबी छान पटकन सोक होतात आणि छान एकदम कुरकुरीत गरमागरम जिलेबी आपल्याला खाण्यासाठी तयार होते इथं. आता इथे एक प्रिकॉशन आहे की जशा जिलेबी गरम गरम तयार होतील तशा आपण पाकामध्ये सोडणार आहोत, तर दोन्हीही गरम नकोय. जिलेबी गरम असेल तर आपला पाक जो आहे तो हलकासा थंड हवा, नाहीतर आपल्या जिलेबीला एकदम अशा, अ, ओल्या किचकिचीत बनतील. त्यासाठी हे एक प्रिकॉशन घ्या.
अशाच प्रकारे आता आपण बाकीच्या जिलेबी सगळ्या बनवून घेऊया. तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि मला सांगा की तुमची जिलेबी कशी बनते. हंड्रेड पर्सेंट मी शुअर आहे की जिलेबी छान कुरकुरीत बनतात आणि असं नाही आहे की फक्त बनवल्या बनवल्याच कुरकुरीत राहतील, ते अगदी शेवटपर्यंत संपेपर्यंत कुरकुरीत राहतात. अशाच तऱ्हेने मी बाकीच्याही जिलेब्या बनवून घेते. पण अजूनपर्यंत तुम्ही जर Rohini's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि इथं बघू शकता आपल्या की एका कपामध्ये पूर्ण फॅमिलीसाठी मोठी प्लेट भरून जिलेबी तयार झालेली आहे. आणि तोडून बघा, छान कुरकुरीत आहे आणि ज्युसी आहे मेन म्हणजे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला कळवू विसरू नका.